मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे. जिजाऊ नगरमध्ये काय विकास झाला आणि काय नाही, किंवा मोहोळ शहरामधला एकूणच जो विकास आहे तो आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत मोहोळचे जे नागरिक आहेत ते जर बोलत आहेत. काय नाव आपलं, काय सांगाल?
माझं नाव राहुल पवार.
बर.
मी जिजाऊमध्ये गेली 8 वर्ष झालं राहतोय.
बर.
आता इथं 8 वर्षापासून काही रस्त्याची वगैरे सोय नव्हती, नगर परिषदचं पाणी वगैरे नाही.
बर.
पण आता ह्या 15 दिवसात रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि सध्या काम उत्तम दर्जाचं केलेलं आहे.
काम चांगलं झालं तर तुम्हाला बर.
काम चांगलं झालेलं आहे.
आता अशा कुठल्या आपल्या अडचणी आहेत किंवा चांगल्या सुविधा तुम्हाला कुठल्या मिळाल्या?
आता इथं सध्या नगर परिषद ड्रेनेजची सोय नाही. ड्रेनेज केलेलं आहे पण अजून ते आउटलेट चालू केलेलं नाही आणि नगर परिषदचं पाणी येत नाही आणि इथं स्ट्रीट लाईटची सोय नाही.
बर.
आणि गार्डनची जागा आहे पण गार्डन अजून डेव्हलपमेंट झालेलं नाही.
ह्या भविष्यातल्या तर ज्या अडचणी ते तुम्ही सांगता, पण आता ह्याच्या आधी आपल्याला चांगले विकास कामं कुठले झाली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता इथे चांगले विकास काम म्हणलं तर फक्त रस्त्याचं आता जस्ट झालेलं आहे 15 दिवसापूर्वी.
बर.
याच्या अगोदर नगर परिषदचं इथं काही नाही झालेलं काम.
बर बर. मग तुम्हाला काय वाटतं, कोण असं वाटतं किंवा कोण निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला?
आता काय, जे काम करेल त्याच्या पाठीमागे जनता जाईल.
बर. मग आता हे काम कोणी केलंय नेमकं?
हे काम आता दत्ता खवळेंच्या माध्यमातून झालेलं आहे.
म्हणजे जे आता जे चालू चालू त्यांनी केलेलं आहे.
चालू नगरसेवक आहेत ते. त्यांनी केलेलं आहे. हो.
तर तुम्हाला असं वाटतं की त्यांनी यामध्ये निवडून जावं किंवा पुढच्या विकास कामासाठी तुम्ही त्यांना संधी द्यायला असं वाटतंय?
हो हो, काम तर त्यांनी उत्तम केलेलं असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे जायला काही हरकत नाही, कारण काय शेवटी काम महत्वाचं आहे. काम व्यवस्थित केलं तर लोक मतदान देणार आहेत. आता सांगून किंवा कोणीही माझ्या जवळचं असं राहिलेलं नाही आता पहिल्यासारखं.
बर.
जे काम करते त्याच्या पाठीमागे जनता जाते आणि दत्ता खवळेंनी काम माझ्या हिशोबाने इथं चांगलं केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मत द्यायला काही हरकत नाही.
बर. काय नाव आपलं, काय सांगाल?
माझं नाव गणेश माने.
बर. काय कोण असं असं वाटतंय आपल्याला?
मला म्हणजे आम्ही जे प्रभाग 4 मध्ये राहतो, इथला जे विकास आता आता ह्यांनी इकडं राहतो, मी पाठीमागं राहतो इकडं, पण जे वार्डाचा विकास झाला नाही.
बर. बर. वार्ड ही कुठला वार्ड आहे?
प्रभाग क्रमांक 4 आहे.
बर. हे नगर कुठले ते?
अण्णाभाऊ साठे नगर येथे. हां.
त्याच्यामध्ये काय विकास झाला असं तुम्हाला वाटतंय?
आता विकास यात म्हणलं तर आपण ज्या रस्त्याने आलो, पालखी मार्ग असो किंवा हे ते त्यांनी म्हणजे त्यांनीच केलेलं काम आहे. दत्ता खवळे असो किंवा मुस्ताक शेख साहेब असो, ह्यांनी केलेलं काम आहे.
बर.
आणि इतर गोष्टी समजा काय जरी असलं, गटरीचं काम बी झालेलं आहे बऱ्यापैकी किंवा केलेलं आहे आणि <clears throat> drainage लाईनचं बी काम झालेलं आहे आणि काय काय भागात रस्त्यांची बी कामं झाली आहेत, पूर्ण झालेली आहेत. पण
ठीक आहे, तर तुम्हाला उमेदवार म्हणून कोण असं असं वाटतंय, नेमकं कोणाला निवडून द्यावं असं वाटतंय?
दत्ता खवळे यांना म्हणजे माझे मी एक विनंती करतो की त्यांना पुनर्संधी देणं आपलं भाग आहे.
पुन्हा एकदा संधी तुम्ही द्यावेस तुम्हाला जनतेला इथलं वाटतं?
हा, जनतेला वाटतं का की त्यांनी आजपर्यंत हे केलंय, विकास केलाय आणि म्हणजे प्रशासन असताना यात केलं.
म्हणजे या विकास कामाकडे बघून त्यांना आणखीन एकदा संधी द्यावी असं तुम्हाला वाटतं.
संधी द्यावी.
ठीक आहे, चालतंय.
हा.
नमस्कार, काय नाव आपलं?
रणजित काळे.
बरं, काय आपल्याला काय वाटतंय, कोण असं असं वाटतंय?
काम चांगलं केलंय.
कोणी केलंय हे काम चांगलं?
हे दत्ता खवळे नगरसेवक जे आहेत त्यांनी केले.
बर.
आता एकदा पुन्हा एकदा नगर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, त्यांनी उमेदवार आहेत स्वतः, त्याबद्दल काय सांगा?
काम चांगलं केलं तर त्यांना कोणी बी निवडून देणार.
म्हणजे कामाकडे बघून तुम्ही त्यांना आणखीन एकदा संधी द्याल असं तुम्हाला वाटतंय?
संधी देणार. बरोबर आहे.
ठीक आहे.
मोहोळ नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे. आमचे काय वार्डामध्ये चांगली कामं झालेली आहेत आणि आता आम्हाला असं वाटते की अजून त्याच्यापेक्षा चांगली कामं व्हावी म्हणून आमचा प्रयत्न चालूच आहे.
बर, काय कोण असं असं वाटतंय आपल्याला?
मला तरी वाटतं की दत्ता खवळे आणि शाहिस्ता प्रवीण मुस्ताक शेख हे उमेदवार असायला पाहिजे, कारण त्यांच्या फंडातून चांगली कामं झालेली आहेत आणि सो खर्चातून आता तरी एक 6 बोरवेल्स झालेले आहेत आत्ता तरी, म्हणजे चांगले.
बर.
आणि स्वामी विवेकानंदपर्यंतचा रस्ता वगैरे असेल किंवा ही पालखी मार्गाचा स्ट्रीट लाईट असेल किंवा पालखी मार्गाचा रस्ता असेल किंवा बीपीएड कॉलेजपाशी होणारा जो विकास आहे, चांगल्या प्रकारचा विकास केलेला आहे. त्यामुळं यांचं मला म्हणजे एकदम हे वाटतंय, त्यांनी पाहिजे असं वाटतंय अजून, कारण आमच्या वार्डात पण चांगला विकास चालू आहे आता. पाठीमागं पण विकास केलेला आहे आणि अजून आम्हाला असं वाटतं की त्यांच्याकडून विकास व्हावा असं आमची इच्छा आहे.